नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे निशांत गोट फार्म तासगाववरून. तर व्हिडिओमध्ये दिसत असलेला प्युअर Beetal टॉप क्वालिटीचा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. या लॉटमध्ये वीस शेळ्या आहेत, त्यामधल्या काही शेळ्या वेलेल्या आहेत, सोबत वीस पिल्लं आहेत, पाठी आणि बोकड. काही शेळ्या गाभण आहेत. शेळ्याची उंची छत्तीस ते एकोणचाळीस प्लस इंच आहे. एकदम टॉप क्वालिटीमध्ये आपण पाहू शकताय समोर कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर, शिंगाची ठेवण टॉप क्वालिटीमध्ये आहेत. दोन, चार, सहा व आठ दात झालेल्या आहेत शेळ्या. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. निशांत गोट फार्म, तासगाव, सांगली जिल्हा. मोबाईल नंबर आहे शहाण्णव पासष्ट पासष्ट सहासष्ट सत्तावन्न. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत सर्व. लसीकरण झालेलं आहे, वेळच्या वेळी डिवॉर्मिंग झालेलं आहे. तर संपर्क नक्की करा कोणाला खरेदी करायचे असल्यास. निशांत गोट फार्म, तासगाव, सांगली जिल्हा. शहाण्णव पासष्ट पासष्ट सहासष्ट सत्तावन्न या नंबरवर संपर्क करायचा आहे अधिक माहितीसाठी. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल, तर संपर्क नक्की करा.